काटेपूर्णाचे ढगादेवी म्हणजे चंडिका माता मंदिर, या मंदिराची सविस्तर माहिती. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू जवळील काटेपूर्णा येथील ढगादेवी मंदिर एक अत्यंत प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान आहे. हे मंदिर अनेक भाविकांचे श्रद्धास्थान असून त्यांचा एक समृद्ध इतिहास आहे. मंदिराचे स्थान आणि स्वरूप. हे मंदिर काटेपूर्णा नदीच्या काठावर कुरणखेड गावापासून दक्षिणेस सुमारे 2 किलोमीटर अंतरावर एका उंच टेकडीवर वसलेले आहे. निसर्गरम्य हिरव्यागार वृक्षाच्या छायेत असलेले हे ठिकाण आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण करते. हे मंदिर चंडिका माता मंदिर म्हणूनही ओळखले जाते, परंतु पंचक्रोशीत आणि विदर्भात हे ढगादेवी म्हणूनच प्रसिद्ध आहे. मंदिराचे बांधकाम देखणे असून परिसरात सभामंडप आहे. इतिहास आणि आख्यायिका. या मंदिराचा इतिहास 200 वर्षापेक्षा जास्त जुना असल्याचे मानले जाते. प्राचीन काळात हे गाव कुचनपूर म्हणून ओळखले जात होते. त्याचे नाव पुढे कुरणखेड झाले. चंडिका मातेच्या बाबतीत अनेक कथा प्रचलित आहेत. एका आख्यायिकेनुसार कुचनपूरचा राजा नरेश हा देवीचा भक्त होता. तो नेहमी या टेकडीवरील घनदाट जंगलात यायचा. एके दिवशी पहाटे तो टेकडीवर आला असता त्याला एक सिंह शेपटीने ती जागा स्वच्छ करत असल्याचे दिसले. तेव्हापासून या चंडिका मातेच्या मंदिराची मुहूर्तमेढ रोवली गेली असावी, अशी भाविकांची श्रद्धा आहे. काही अभ्यासकाच्या मते या प्रकारचे मंदिर ओडिसा राज्यातील भुवनेश्वर येथे देखील आहे. धार्मिक महत्त्व आणि उत्सव. ढगादेवी म्हणजे चंडिका माता ही भक्ताच्या नवसाला पावणारी आणि संकटात तारणारी माता म्हणून ओळखली जाते. अश्विन आणि चैत्र महिन्यात येणाऱ्या नवरात्रीमध्ये येथे मोठा उत्सव असतो. हजारो भाविक दर्शनासाठी येतात आणि विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. हे देवस्थान जागृत मानले जात असल्याने केवळ अकोला जिल्ह्यातूनच नव्हे तर विदर्भातील आणि इतर भागातूनही भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. मंदिराच्या परिसरातील सोयीसुविधा. मंदिराच्या उत्तरेस 121 पायऱ्या आहेत. प्रवेशद्वाराजवळ भैरवजी महाराज कुंड, गौरक्षण संस्था, आसरामाता मंदिर आणि संकटमोचन हनुमान मंदिर आहे. भाविकांच्या सोयीसाठी दुमजली भक्त निवास आणि भोजन सभागृह देखील उपलब्ध आहे. मंदिराच्या पायथ्याशी उत्तरेकडे काटेपूर्णा नदी वाहत असल्याने परिसरातील निसर्गरम्यता अधिक वाढते. थोडक्यात, काटेपूर्णा येथील ढगादेवी मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नसून ते एक ऐतिहासिक आणि निसर्गरम्य पर्यटन स्थळ देखील आहे, जे भाविकांना आणि पर्यटकांना आकर्षित करते.
अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा ही आग्रहाची विनंती.